येतच जातच दिवसभर. किती होईल तो?
होईल 15. हे तर दगड आहे.
बघा भावांना, असं मिक्सर कसा आहे पा, पायता पायता झालं बा बारीक.
<laughs> रानामध्ये चटणी खायची मजा वाटते.
म्हणजे औरच असते. बघा ही आपली चटणी आता मस्तपैकी बनली.
फोडणीच्या पोळ्या, रातच्या पोळ्या होत्या, रातच्या पोळ्या होत्या तर फोडणी दिल्या.
कवा केला होता ना, लोणचं सुद्धा आणलं, मुंगाचा भड्डा ह्या
बाई आहे ना जेवायला घ्या, कन्या आहे बापू तिकडे बकऱ्या चारताय ना.
ये आता. हो हा चला टाकतो बैलाले.
या मग टाकून.
हो हां बघा भावांना, हे 2-3 बकरे राहिले पा, बाकीचे मेल्या लागली आता खाले.
चारत चारत जातो आता.
जातो आता आपल्या. भावा बहिणींनो नमस्कार, कसं काय चाललं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आम्ही आलो रानामध्ये भावा बहिणींनो. हे बघा, हे आमची कपाशी आहे. हे बघा, आता झाडाबुडी आलो. कपाशी खूपच वाढली, आता झाडाबुडी तेवढी वाढून नाही. आता हे कुठले कुठे गेली कपाशी मला दाखवतो पा तुम्हाला. हे बघा कशी वाढली. हे बघा, याच्यापेक्षा जास्त वाढली तिकडं. आणि बोंड तुम्ही मोजू शकत नाही एवढे बोंड पा, पाहून घ्या दिसते तुम्हाला बोंड. <laughs> सांगा आता तुम्ही. आलो आता भावांना आम्ही तिकडे आहे कुठं कुठं बोंड जे आहे ते आता बोंड घेतून घ्यायची. आता सध्या पुन्हा चालू आहे फवारणी देणं. हे परवा दिली फवारणी गुरुवारी. तर आता जे लागन ते म्हणलं. हे बघा फुली येता कुठं कुठं, हे पाते येता कुठं कुठं. हे बघा जे लागन ते अशा आहे तुळशी लागन बा म्हणून आता टाकली फवारणी करून. आता लागलं तर बरं होते. हे बघा काही काही ठिकाणी बरी आली आहे, पाहून घ्या. आता मस्तपैकी आता कापूस येतो दिवसभर, जो झाला थोडासा नंतर घरी घेऊन जायचा. आणि आज काय काय धमाल होणार आहे आपल्या रानामध्ये पहा तुम्ही भावांना, कंटिन्यू व्हिडिओ पहा. म्हणजे आज जेवणामध्ये आम्ही एक विशिष्ट मेनू बनवणार आहोत रानामध्ये. तसे आणले खाण्यासाठी आपण घरून काही, पण काही गोष्टी वावरामध्ये आपण बनवणार, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आपलं रानातलं जेवण आहे ते सर्व गोष्टी त्यामध्ये ॲड आहे. हे बघा एवढी कपाशी आमची. माझ्या वर तर पहा किती पहा, इथपर्यंत माझा डोकसा आला इथपर्यंत, आणि इकडे वर तर पराठे पुन्हा हातभर दोन हात पुन्हा पराठे आहे माझ्या डोक्याच्या वर. अशी आता गस्त आहे भावांना. आता येतो बाबूचा फांदा आला, त्यामुळे जाता येत नाही बरोबर, बागून लागते. आता चाललो आता मी, सुमित्रा गेली पुढं. आणि हे आमची झटका मशीन, झटका मशीनचा तार तारा तारा चाललो आता तिकडे. आता हे बघा, येतं फुटू नका कापूस. बघा येतं थोडंसं बरी पुंड आहे, गोटावर जागा येतं. हाच कापूस आम्हाला आता याचाच आहे. थोडीशी दिली फवारणी, लाल्या गेल्या असतं नाही बा तरीच्या फवारणी पिवळेच तर पान आहे. येते का गावात का हिरवी पराठी? हा येईन का नाही कपाशी हिरवी आपली, का फुकटच जाईन नाही आता फवारणी आपली. थोडंसं पाणी पाहिजे होतं आता. हो का, आता जमीन आता उले चालली. हे का उडतं काही किटकुलं उडतं कमी उडते का किटकुलं? पाय बघा भावांनो
हो ना उडते.
कसे उडता पाय. येते का काय होते हिरवी पराठी आपली. थोडंसं औषधी वरखाली एक थोडंसं बदला लागते. युरिया आणि मॅग्नेशियम नाही फवारलं येतं. हो का, जाऊ दे आता, होईन तर होईन, बरं वाटते कापूस थोडंसं होईन तर. लायल्या जाते का काय होते काय? काही बोलत नाही तू, काही सांगत नाही.
हा नाही, आता कापूस असतो ना.
नाही बा, काही सांगत नाही तो लाल्या जाईन का म्हणलं.
का का मला नाही समजत ते तेवढं काय.
आता या का पाहिजे पण दूर दूर आहे का?
हो.
या झाडाला थोडंसं बरं आहे का? तेवढं नाही म्हणा म्हणावं तसं, पण आहे बरं. इथं दगड आहे ना भावांनो, दगडाच्या जागेवर थोडीशी आहे बोंड, माती या जागेवर बोंडच नाही तिकडे अजिबात. आता बांधतो आता भावांनो, आता भावा बहिणींनो हे बघा गोटा बांधला. आता येसतो कापूस. आता भावा बहिणींनो येसतो आता कापूस. हे बघा असे बोंड फुटून आहे. असा आता दिवसभर जो झाला तो आता असा कापूस येसून टाकायचा. आता काही काही हे असे जुने आता सडसोड होऊ नये, त्यामुळे थोडासा वेळ लागते. चांगला कापूस काही उरकत नाही. येसतो आता जोरात झाला तो असा दिवसभर. आता तिकडे आता सुमित्रा येसते, इकडे आता मी येसतो आता या तासामध्ये. बघा आता अशा प्रकारे आता येसला का टाकला वट्यामध्ये. हे असे बोंड येसून टाकायचे. हा एक सडलेले बोंड आहे जुने, त्यामुळे येत नाही बरोबर. असे जुने सडलेले बोंड आहे, येत नाही तर घ्या लागते आता. आता हे अशा प्रकारे आता दिवसभर जो झाला तो आता येचून टाकायचा. हे बघा लागली आता सुमित्रा येचाले कापूस. बघा कशा प्रकारे येसताय पहा आता सुमित्रा. असे आता येचत जात दिवसभर. किती होतो तो आज कापूस
किती होते का
अंदाजे?
अंदाजे होईल 15-20 किलो. नक्की आहे ना कुठं कुठं.
हां, सडलेला आहे जुना, त्यानं वेळ लागते.
हो.
म्हणजे आता तिकडे आता मी असतो आता कापूस.
हो, येतो.
बघा हे आमचा दोघाचा कापूस. 1:30-2 वाजले तर एवढा येसला. आता कसं आहे भावांनो, कुत्रं आलं, कुत्रं मोठं म्हणलं आपल्या जेवणावर, म्हणून आपलं जेवण तरी घ्या म्हणून आम्हाला पुन्हा चटणीसुद्धा बनवायची आहे कवटाची. कवटं आणले त्यावेळी रानामध्ये, तर कवटाची चटणी बनवेपर्यंत 2 वाजतेच. घेतो म्हणलं जेवण. चला कसं म्हणतात बापू तिकडे आहे, बापूला पुन्हा नेऊन द्यायला लागते तिकडं, बकरे घेऊन आहे आपला बापू. आता का जास्त बोंड सडू नाही तर उरकत नाही, काही काही बोंड भक्कमच सडू नाही. कुठं फोडते आता कवट?
हे तर दगड आहे, या दगडात फोड.
बघा भावांनो हे दोन गवत दाखवते नाही गवत.
हे बघ, हे बघ.
बघा भावांनो हे एक कवट चांगलं वाटलं नाही मला थोडंसं. कोणतं का
हे हलकं वाटत आहे, हे जड आहे.
नवीन आलेलं एक कोटा पुन्हा
हे वालं नवीन आणलेला, हे त्या आधीच हो.
एक ठेकाला आणलं खराब आहे, त्याने त्याने चांगलं.
पाहतो आता कसं आहे तर फोडून.
पाय फोडून पाय. हे बघा तुम्ही तर लागली आता फोडाले कवट, चटणी बनवायची आहे जेवणासोबत खाले. कसं आहे
हे पिकून आहे चांगलं बोरून.
नवं का जुनं?
अ हो.
नवं का? हां ठेव मग
याला पाहतो.
ते पाय आता कसं आहे तर.
कसं आहे का ते? कसं आहे?
हे जास्त पिकून आहे,
तो ते चांगलं आहे का खराब आहे? कसं का मला वेगळं वाटतं ना हे.
कार येऊन आहे, जाऊ दे.
अहो हे तेवढं चांगलं नाही वा.
हा हे वालाच चांगला आहे,
हे होडी आहे का का येतं याच्यात नको बनवतो तू.
जाऊ दे, त्याला नाही टाक, हे वालाच टाकतो.
हे जाऊ दे येतच.
हे चांगला आहे,
त्याच्यात बनव बरं. पाहू दे ते कसं आहे.
हे चांगला आहे.
हे बरं आहे. याची बनवतो चटणी. बघा भावांना, आता याची चटणी बनवायची.
तर मी हात धुतो.
आता याची बनव आता मस्तपैकी चटणी. का का आणलं पुन्हा चटणी बनवाली
चटणी बनवायला आणलं तिखट, मीठ, साखर.
असं का पुन्हा चालू आहे आता भावांनो. आता सुमित्रा बनवते आता चटणी. आता आहे मस्तपैकी फोडलं कवट. बनव आता पटापट चटणी आता जेवायला. बाबू तिकडेच कोणत्यात आहे वाटते चांगला.
कसं जास्त पिकून आहे. कवट म्हणलं का मस्त तोंडात पाणी सुटते पण.
पहिलंच वासच मस्त राहते त्याची. आणि चटणी मध्ये सामग्री टाकून चटणी बनवली पुन्हा चांगली वाटते. त्याची वास सूर्यान सूर्यान वास येते मस्त. आता घेतला मलिंदा काढून आता कवटाचा बनव आता पटपट, कारण हे झालं पाहिजे आपला कापूस.
हो
मग कापूस हे महत्त्वाचा आहे आपला. तर ते आभाळ आलं तर थोडंसं असंच आहे आभाळ साधारण, ढगान आहे पण.
आता तिखट टाकतो मी, चवीनुसार मीठ टाकतो.
मीठ टाकलं आता. कोणाकोणाले हे कवठाची चटणी आवडते सांगा भावांना. साखर पुन्हा टेस्ट आहे ते साखरमध्ये.
आता मी चांगलं मिक्स करून घेतो साखर टाकून.
बघा तुम्हाला लागते का सांगा असं मिक्सर. जबरदस्त मिक्सर आहे आणि फ्रीमध्ये भेटते हे मिक्सर. बघा असं मिक्सर कसा आहे पा, पायता पायता झालं बा बारीक.
<laughs>
याने म्हणते मिक्सर. असा मिक्सर तुम्हाला लागते का सांगा.
मस्त झाली.
जबरदस्त वास येत आहे आता याची चटणीची का.
हो <laughs> तोंडात पाणी सुटलं आता, काही म्हणा तुम्ही भावा बहिणीनं.
हा ना.
आता हे चटणी म्हणलं ना खूपच मस्त वाटते ना.
जबरदस्त वाटते चटणी,
रानामध्ये चटणी खायची मस्त मजा वाटते.
म्हणजे औरच असते. बघा ही आपली चटणी आता मस्तपैकी बनली. आता खाण्याचा आस्वाद घ्यायचा आता जबरदस्त. पुन्हा का आणलं तू?
मुंगाचा भड्डा आणला, लोणचं.
काढ. तोपर्यंत बापू तिकडल्या कोणत्यातून येते मग त्याला नेऊन देऊ मग आपण शिदुरी जेवासाठी.
हात धुतो मी आता,
हा मग आता पण टाक.
हात धुतो कारण त्याच्यात तिखट टाकलं ना तर आग होत्या हाताची.
टाक मग आता पण टाक थोडंसं. कापसांना बुरशी मुरशी देखून जायते. टाक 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 टाक. हा धुतलं थोडंसं बरं वाटते, बुरशी बुरशी निघून जाते हाताची.
बापूले ठेवा लागेल ना.
हो ना, थोडंसं हे बापूला ठेवायचं, हे बाकीचं आपण खाऊन घ्यायचं.
भड्डा केला आम्ही मुंगाचा.
मस्त बनला भड्डा. सकाळीच केला होता सुमित्रानं तो भड्डा, मी खाऊन आलो मस्त. पुन्हा काय काय कवा केला होता ना.
या फोडणीच्या पोळ्या, रातच्या पोळ्या होत्या, रातच्या पोळ्या होत्या तर फोडणी दिल्या पोळ्या.
फोडणीच्या पोळ्या, भात,
रातच्या लगेच पोळ्या होत्या, देऊन दिल्या फोडणी.
लोणचं आणलं का?
हो
मग लोणचं कधीच काढतच नाही.
भावांना लोणचं सुद्धा आणलं. हे बघ आंब्याचं लोणचं. दे सुमित्रा, मी नाही खात ते, पहिलं म्हणजे ॲसिडिटी वाढून आहे.
नको खाऊ.
इकून तिकून 4-5 दिवसामध्ये ॲसिडिटी वाढून होती. रातपासून बरं वाटायला लागलं, ते नाही आम्ही खात नाही ते. हे दे मध्ये चटणी कशी बनली पाहते कवट्याची. भावांना आता हे कवट्याची चटणी आस्वाद घेतो. मस्त.
मस्त बनली.
अप्रतिम चव झाली चटणीची. मुंगाचा भड्डा, ह्या भड्ड्याची चव सगळी घेतली होती, चांगली आहे. हे आपलं लोणचं तोंडी लावाले.
रानात जेवायची आहे ना, मस्त मजा वाटते. कारण तर रानात चटणी कन्या काही राव गोड लागते. पहिलं त्या बाई आहे ना जेवायला घ्या, कन्या राय कन्या चटणी मस्त बनवेन खाय.
भाकरीसोबतही मस्त लागते, जबरदस्त. कन्या भाकरी सोबत, पोळ्यासोबत, भातासोबत तेवढी लागत नाही वाटते चटणी. आणि हे बाकी चटणी लागते, पण हे चटणी गावरान पद्धती आमच्या वैदर्भीय चटणी मस्त चवदार बनली. आत्ताच भावांनो जेवण झालं आपलं मस्तपैकी. आणि आता सुमित्रा आता बापूला नेऊन देते. हे काढलं बापूला नेऊन द्यासाठी जे आहे ते नेऊन तिकडे बापू बकऱ्या चालत आहे, तिकडे नेऊन देते बापूले. आता येसतो आता कापूस. आता सुमित्रा तिकडे बापूले नेऊन देते शेतोती. मी तोपर्यंत येसतो कापूस, मग सुमित्रा येते आणि येसते कापूस.
बापू जेवण येऊन देतो, याच्यात घेतलं जेवण.
हो ये आता.
बापू तिकडे बकऱ्या चारताय ना.
हो जमते.
जेवण का?
चालली आता सुमित्रा भावांनो. आता मी आता येसतो. आता हेच तास झाले आमचे. आता हेच तर लावा लागला तास, हेच तास लावतो लावतो आता भावांनो एकूण. आता त्यातून तिकडे थोडंसं आहे अजून, अजून कुठं कुठं पर्यंत आहे येताचं. कापूस यसता यसता हे बघा असाच वटा घेऊन तिकडे चाललो मी. म्हणजे जेवण झालं आणि बैलाले चारा टाकायला जायला. तर हे बघा तिकडे सुमित्रा आहे, बापू आहे. बापूचे आता जेवण झालं, तिकडे आला बापू जेवण. आता बैलाला चारा टाकतो, तिकडे जातो आता. हा चारा टाकतो बैलाले.
चाले? या मग टाकून.
हो आता मग येतो मी. सगळे बाबू बकऱ्या
जगले आता, चारत चारत जातो आता.
हां बघा भावांना, हे 2-3 बकऱ्या राहिले पा, बाकीच्या मेल्या. 2-3 बकऱ्या लहान, 2-3 पाट आहे लहान मोठे झालं. मोठ्या बकऱ्या 2-3च आहे. किती बाबू मोठ्या? तीन मोठ्या बकऱ्या. हे 1 2 नाही, हे लहान हो. 1 2 3 त्या बकऱ्या आणि ते 2 आहे का फक्त? हा एक घरी आहे लहान बोकुड लहानचं एक घरी येतात तिथलं की मेलं. हे गोरं आमचं आणि तिकडे 2 बैल आहे. हे बघा 2 बैल. आता ह्या गवत आहे, आता हे टाकून देतो आहे ते खात संध्याकाळपर्यंत. मग संध्याकाळी बंडी नेणं होते, घरी काम माहीत नाही, रस्ते खराब आहे. आता बंडी नेणं म्हणजे लय त्रास आहे बैलाला, कधी कधी डोक्यावर नेला ते बज. पाहू आता जसं जमन तसं टाकतो आता चारा. झाला आता चारा टाकून लागली आता खाली. जातो आता आपल्या रानाकडे आणि येसतो कापूस. हे भावाचं रानो हे भावा बहिणींनो, दिवसभर कापूस वेचणं झाला, चाललो घराकड. भावाले दुपारून काहीतरी काम आलं वाटते, तो गेला चंद्रपूरले. तर मला म्हणे संध्याकाळी बैल घराकडे घेऊन जा म्हणे. बैल मी घेऊन चाललो. हातामध्ये गोर आहे. तर का कापूस डोक्शा माझा एवढसा कापूस का नेणं परवडते घरी? डायरेक्ट मोठं गट्ट झाले आणि नेणं परवडते, नाही तर मग बंडीवर नेणं परवडते. सुमित्रा आता तिकून गेली डायरेक्ट. मी आता इकून चाललो होता मुख्य रस्त्यानं, पांढऱ्या रस्त्यानं चाललो होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी कापूस येताले आलो, तसेच जेवण खावण आपण केलेली कवटाची चटणी, सुंदर चवदार गावरान चटणी कशी वाटली सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणी असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राम राम.